पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, आपण सर्व मिळून म्हणूया भारत माता की जय. कारण आपल्या बहादूर सैनिकांनी, आपल्या सैन्य दलानं जी काही ऑपरेशन सिंदूर या नावाची कारवाई करून गेली पंधरा दिवस आपला भारतीय मनावर जी जखम झालेली होती, जी ओरखडे उठलेले होते, त्याच्यावरती मलमपट्टी लावण्याचं काम खूप सुंदर केलेलं आहे. ज्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, नावं विचारून त्या ठिकाणी माणसं मारली गेली, इतकी म-, माणुसकीला काळीमा लावणारी घटना, इतकी निर्घृण अशा प्रकारची हत्या ज्या पाकिस्ताननं केली, त्यांना योग्य अशा प्रकारची शिकवण देण्याचं, धडा देण्याचं कार्य आपल्या भारतीय सैन्य दलानं केलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक खूप खूप आभार मानूया. आणि मंडळी, आपण सर्व भारतीय आपल्या भारत सरकारच्या आणि आपल्या भारतीय सैन्यांच्या पाठीशी राहून त्यांचं मनोबळ वाढवण्याचा प्रयत्न करू आणि ते जे काही करतील त्या सर्व गोष्टीला आपण पाठिंबा देण्याचा मंडळी आपण प्रयत्न केला पाहिजे. हे भारतीय म्हणून आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. भगवंताकडे एकच प्रार्थना करूया की आपला जो शत्रू आहे त्या शत्रूनं याच्यापासून शिकवण घ्यावी, ह्याच्यापासून धडा घ्यावा आणि पुन्हा भारताची कुरापत कधी काढू नये असा प्रयत्न त्यांनी केला तर ते त्यांच्याच हिताचं होईल, अशी सद्बुद्धी त्यांना भगवंतांना द्यावी, अशा आपण या निमित्तानं प्रार्थना करूया. <clears throat> मंडळी, आपल्या आपण आता चिंतनाकडे वळू. आजचा श्लोक आहे, अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला, अनाथाशी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. मंडळी, याही श्लोकामधून समर्थांनी श्रीमद भागवतातली एक भक्ताची कथा सांगितलेली आहे. भागवतामध्ये ज्या भक्त प्रसिद्ध भक्त कथा आहेत त्यामध्ये अजामेळाचं आख्यान आलेलं आहे. मागे एका श्लोकामध्ये आपण याचं विस्तृत चिंतन करून आलेलो आहोत की अजामेळ हा किती चांगल्या अशा वृत्तीचा मनुष्य होता, ब्राह्मण होता, सद्विचारी होता, विद्वान संपन्न होता, परंतु एका घटनेमुळे त्याच्या जीवनामध्ये जो काही असणारा त्याची जी जीवनाची अधोगती झाली त्यामुळं तो किती त्या ठिकाणी अधोगतीला गेला त्याचं आपण वर्णन मागच्या श्लोकामध्ये केलेलं आहे. तेव्हा असा असणारा हा अजामेळ त्या ठिकाणी एक वाईट दृश्य त्याने फक्त डोळ्याने बघितलं, म्हणजे आपली जी इंद्रिय आहेत ह्या इंद्रियांचं किती महत्त्व आहे हे याच्यातून लक्षात येतं.
सहज त्या ठिकाणी जंगलातून समिधा यज्ञाकरता घेऊन येत असताना त्यांनी जे काही एक पापदृश्य बघितलं, व्यभिचार कर्म बघितलं, त्याचा मनावरती खोल एवढा परिणाम त्याच्या झाला की वेदविद्या, विद्वत्ता, पुराण श्रवण, यज्ञ, याग, ध्यान, धारणा ह्या ज्या काही सगळ्या क्रिया होत्या त्या तो सगळ्या विसरून गेला आणि फक्त आणि फक्त विषय वासना मनामध्ये तीव्र जागृत झाली. आणि त्याचा परिणाम म्हणून महाराजांनी म्हटले की देवधर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजत असे. अशा अवस्था त्या अजामिळाची झाली. फक्त आणि फक्त तो विषयाधीन झाला आणि पशुतुल्य जीवन जगायला लागला. त्या पशुतुल्य जीवनाची इतकी अधोगती त्या अजामिळाची झालेली होती की वेश्येच्या संगतीमध्ये राहून वेश्याच घरी आणून ठेवली. तिच्यापासून अनेक मुलं झाली, तरी त्याचा आणखीन मनातला विषय शांत होईना. शेवटी म्हातारपणी एक मुलगा झाला त्याला आणि योगायोगानं, पूर्वसंचितानं, पूर्व कन्या पुण्याच्या योगानं महर्षी नारदांची त्या ठिकाणी त्याला भेट झाली. आणि नारदांनी त्याला सांगितलं की बाबा, तू हे जे काही पाप केलेलं आहेस ते खूप मोठं पाप जीवनामध्ये तुझ्या झालेलं आहे, ह्याच्यातून आता तुझं निराकरण होणं फार कठीण आहे, परंतु मी एक गोष्ट सांगतो तेवढी कर. या जो शेवटचा मुलगा आहे त्याचं नाव नारायण ठेव आणि त्याच्यामुळं तुला काहीतरी जीवनामध्ये उद्धार होईल. नारदांचं मार्गदर्शन तेवढी ती गोष्ट त्यानं ऐकली महाराज. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये मनुष्य किती जरी त्या ठिकाणी अधोगतीला गेलेला असला तरी संतांचं वचन ऐकत होता, हे वैशिष्ट्य आहे. रावण सुद्धा इतका दुष्ट होता, इतका पापी होता, परंतु नारदांच्या सारख्यांचं वचन तो ऐकत होता. कंस सुद्धा एवढा पापी होता, अनाचारी होता, दुष्ट होता, परंतु नारदांच्या सारख्या ऋषीमुनींचं तो काही गोष्टी ऐकत होता. म्हणजे पूर्वीच्या दुष्टांच्या पेक्षा आताची दुष्ट माणसं फार वेगळी आहेत. आता संतांचं कोण ऐकतच नाही. किती जरी हिताचं सांगितलं, चांगलं सांगितलं तरी ते कोणाला पटत नाही. मी म्हणतो तेच खरं, माझं चाललंय तेच बरोबर आहे, अशा प्रकारे स्वतःचा सर्वनाश मनुष्य करून घेतो सध्या. परंतु त्या काळातले दुर्जन सुद्धा कुठेतरी संतांची एखादी गोष्ट ऐकत होते आणि तेवढ्याच गोष्टीचा परिणाम त्यांच्या जीवनावरती चांगला होत होता. म्हणून अजामिळानं आपल्या शेवटच्या पुत्राचं नाव नारायण असं ठेवलं. त्याच्यावरती खूप जीव जमला बसला, खूप लळा लागला त्या बाळाचा. आणि अंतकाळ जवळ आल्यानंतर सर्व ते चित्त त्या बाळाने व्यापून गेलं. त्या बाळावरचाच मोह, त्याच्यावरचंच प्रेम आणि त्याची असणारी काळजी यापोटी तो सतत नारायणा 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 करत होता. नारायणा खेळलास का, नारायणा जेवलास का, नारायणा इकडे, नारायणा बस, सतत नारायण नारायण असं चिंतन चाललेलं होतं. आणि त्याचा परिणाम त्या नामाचा ठसा त्याच्या अंतःकरणावरती उमटला, पुत्राच्या निमित्तानं का असेना, परंतु त्या नामाच्या योगानं वाणी पवित्र झाली.
हृदयातलं असणारं पाप जे आहे त्या पापाचं नामा नामाच्या योगाने निराकरण झालं. कारण माऊलीने हरिपाठामध्ये सांगितले, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. अनंत पापराशी जरी असल्या तरी क्षणमात्रे लया जाती, एका क्षणात नष्ट होतात. एवढी हरिनामामध्ये असणारी ताकद आहे, एवढं सामर्थ्य आहे. आणि तेच हरिनाम त्या अजामेळानं सतत उच्चार केल्यामुळं त्याचा पापाचं निराकरण झालं. आणि अंतसमयी भगवान परमात्म्याने आपले विष्णुदूत त्या ठिकाणी पाठवून यमाच्या जाचणीतून, यम यातनेतून त्याचा आत्मा सोडवून आपल्या स्वपदाच्या ठिकाणी भगवंतांनी स्थापित केला, वैकुंठाला घेऊन गेले. म्हणून अजामेळा पापराशी नामे नेले वैकुंठाशी असं म्हटलेलं आहे. म्हणून समर्थ ही हकीकत, हे भक्ताचं असणारं चरित्र समर्थाने या ठिकाणी सांगितलंय. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो ज्यांनी मुक्त केला. भगवान परमात्मा कृपाळू आहेत आणि आपल्या कृपाळू अंतःकरणामुळं त्याला या जनामधून म्हणजे मृत्यूलोकातून मुक्त करून वैकुंठ लोकाला परमात्मा त्याला घेऊन गेलेले आहेत असं समर्थ सांगतात. म्हणून असा असणारा हा परमात्मा दिनांचा नाथ आहे, अनाथांचा नाथ आहे, अनाथांचा वाली आहे. म्हणून अनाथाशी आधार हा चक्रपाणी समर्थ म्हणतात. तो या जगामध्ये जे अनाथ आहेत त्या अनाथांचा तो आधार आहे. अनाथा माहेर एक तूची चक्रपाणी असं नामदेव महाराजांनी एका ठिकाणी म्हणलेलं आहे. म्हणजे अनाथ जे आहेत, अनाथ या शब्दाचा अर्थ काय? तसा विचार केला तर मनुष्य, प्रत्येक मनुष्य हा अनाथच आहे. कारण आपण ज्यांना ज्यांना आपला म्हणतो, आपला आधार म्हणतो किंवा आपले सोयरे सखे सज्जन म्हणतो, त्यापैकी कोणीच कोणाचा नसतो. प्रत्येकजण हा स्वतंत्र आहे आणि तशा अर्थानं प्रत्येक हा मनुष्य अनाथच आहे. फक्त मी अनाथ आहे अशा प्रकारची वृत्ती मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि मग आता अनाथाने काय केलं पाहिजे, तर तो अनाथांचा नाथ आहे, त्या परमात्म्याला शरण गेलं पाहिजे. तोच त्या ठिकाणी त्या सर्व जीवांचा आधार असतो. म्हणून अनाथाशी आधार हा चक्रपाणी नुपेक्षी करा देवभक्ता अभिमानी. समर्थ म्हणतात की असा भक्तांचा अभिमानी असणारा देव, भक्तांच्यावरती निश्चिम प्रेम करणारा देव, तो त्या भक्ताची कधीही उपेक्षा कोणत्याही परिस्थितीत करत नाही. हे वारंवार वारंवार आपल्याला समर्थाने आपल्या बुद्धीमध्ये ते निश्चित व्हावं, निश्चय व्हावा याकरता पुन्हा पुन्हा ही गोष्ट आपल्याला समर्थाने सांगितलेली आहे. तेव्हा मंडळी, असं असणारं या श्लोकाचं चिंतन, आपल्याला चिंतन आवडलं का ते जरूर कळवा. आपलं चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर आपण पोचवा. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.